माझं गिफ्ट?
एक मिनिट. हा घे सोन्याचा हार.
150 रुपये.
150 रुपये नाही आहे, तुझ्यासाठी केलेली सोन्याची इन्व्हेस्टमेंट आहे.
150 रुपये तुझ्या काकाने केली होती का इन्व्हेस्टमेंट?
अगं काका नाही, पिढ्यान पिढ्यांचा विश्वास आणि शुद्धतेची हमी असलेले New Shriniwas Jewellers देणार आहे.
कसं?
कसं म्हणजे? तुला न्यू श्रीनिवास ज्वेलर्सच्या सुवर्ण स्वप्नपूर्ती योजनेबद्दल माहिती नाही?
नाही.
बावळट.
ए.
अगं, न्यू श्रीनिवास ज्वेलर्सची सुवर्ण स्वप्नपूर्ती योजना, ज्यात घरी बसल्या बसल्या ऑनलाईन बँकिंगद्वारे आपल्याला रोज सोनं खरेदी करता येणार आहे. म्हणजे कमीत कमी 150 रुपये 270 दिवस भरून तुला अर्ध्या तोळ्यापर्यंतच्या सोन्याची मालकीण होता येणार आहे. आणि एवढंच नाही तर नेहमी आपल्याला बरेच पैसे जमा करण्याची चिंताही नाही ना. आणि 270 दिवसांनंतर जमलेल्या पैशातून तुला 22 कॅरेट सोन्याचा दागिना खरेदी करता येणार आहे.
अरे वा!
आणि एवढंच काय, मजुरीवर तुला 25% डिस्काउंट मिळणार आहे. आणि ते म्हणतात ना, थेंबे थेंबे करेक्ट.
सोने साचे. New Shriniwas Jewellers यांची सुवर्ण स्वप्नपूर्ती योजना. पूर्ण करा आपले सोनेरी स्वप्न.